नमस्कार मैत्रिणींनो, मी सारिका जाधव तुम्हा सगळ्यांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पितृपक्षाबद्दल. तर हा जो आठवडा चालू आहे तो पितृपक्ष पंधरवाडा चालू आहे. तर यामध्ये आपण कावळ्याला नैवेद्य दाखवतो. तर यामागे काय हेतू आहे किंवा आपल्या पूर्वजांनी का असं करून ठेवलेलं आहे याबद्दल मी थोडीशी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आत्तापर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्सबरोबर नक्की शेअर करा.
पितृपक्षाला सुरुवात झाली असून या काळात पितरांचे तर्पण, पूजा विधी आणि पिंडदान केले जाते. पितृपक्षात पितरांची पूजा करणे आणि त्यांचे श्राद्ध विधी करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. याशिवाय पितरांसाठी दान करणे देखील शुभ मानण्यात आले आहे. भाद्रपद पौर्णिमेपासून पि पितृपक्षाला सुरुवात झाली असून हा काळ सर्व पितृ अमावस्यापर्यंत सुरू असतो. ज्योतिषशास्त्रानुसार पितृपक्षात पितरांची पूजा करण्याची परंपरा आहे. यावेळी काही मंत्रांचे जप केल्याने पितृ प्रसन्न होतात. तसेच या दिवसात त्यांचे मनोभावे पूजा केल्याने आपल्याला आशीर्वाद मिळतो. तर या पितृपक्ष पंधरवड्यात कावळ्याला एवढं महत्त्व का आहे तर आपण जाणून घेऊयात. श्राद्ध केले की कावळ्यालाच का खाऊ घातलं जातं, तर यामागील काही शास्त्रीय कारणे आहेत ते आपण पाहूयात. जगात प्रत्येक झाड हे प्राणवायू देत असतं, पण केवळ वड व पिंपळ हे दोन वृक्ष इतर झाडांपेक्षा एकाच वेळी दुपटीने सर्व मानवांसाठी व जीवांसाठी प्राणवायू उत्सर्जन करत असतात. हे सर्व शास्त्रज्ञांनी मान्य केले आहे. जगात सर्व झाडांचे रोपं बीज प्रक्रियेद्वारे मनुष्य लावू शकतो, परंतु फक्त वड व पिंपळ या दोनच वृक्षांची प्रत्यक्ष बीज निर्मिती होत नाही. या दोन झाडाची कोमल अंकुर स्वरूपातील फळ जेव्हा फक्त कावळे खातात, बघा त्यातही म्हटले आहे केवळ कावळेच, इतर कोणतेही पक्षी नाही, तेव्हा त्यांच्या पोटातच ही प्रक्रिया सुरू होते आणि ते जेथे विष्ठा करतात तिथेच वड किंवा पिंपळ हे वृक्ष येतात. तर कावळ्यांशिवाय ही झाडे टिकणार नाहीत व कावळ्याचे अंडे घालण्याचे प्रजनन हे फक्त भाद्रपद महिन्यातच होते. त्यामुळे त्यांना घराघरातून पोषक आहार या काळात प्रत्येक घरातून दिला तरच हे सृष्टीचक्र व्यवस्थित चालेल हे पूर्वीच्या आपल्याच संतांनी आणि शास्त्रकरांनी जाणले होते. आपल्या संस्कृतीतील ऋषीमुनी हे अत्यंत बुद्धिमान आणि सखोल विद्वान होते. माणसाच्या आरोग्यासाठी हे दोनच झाडे अत्यंत उपयोगी व आवश्यक आहेत, म्हणून या वृक्षांचे संवर्धन होण्यासाठीच पोषक आहार कावळ्यांना देण्याची प्रथा सुरू करण्यात आली. आपली पूर्वपार चालत आलेली जीवनशैली ही पर्यावरणापूर्वक आणि शास्त्रावर आधारित आहे. तर प्रत्येक प्रथेमागे काही ना काही विज्ञान आहे, शास्त्र आहे त्याच्यामागे. त्यामुळे ह्या गोष्टी करणं खूप गरजेचे आहे. त्यामुळेच हे सृष्टीचक्र चालणार आहे हे मात्र नक्की आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे ते मला नक्की कमेंट करून सांगा. Thank you.